आता तुम्हाला मी पाठी दाखवतो बघा, ही आपली नवीन लोकेशन आहे ज्यामध्ये आम्ही करणार आहे cooking आणि सोबतीला असणार आहे आमच्याबरोबर बुबू. बाकी तुम्हाला आता बिफोर आणि आफ्टर लुक दाखवतो बघा. ही माझी गाडी मी बाहेर उभी केली आहे. बिफोर लुक तुम्ही बघून घ्या आणि आफ्टर लुक आता तुम्हाला मी थोड्याच वेळात दाखवतो. चला आता वेळ आली आहे आपल्याला इकडे साफसफाई करायची आणि पाठचं सॉन्ग थोडा अवॉइड करा. थोड्याशा क्लिनिंगनंतर आता पाठी तुम्ही बघा, आता कसं वाटतंय, एकदम व्यवस्थित वाटतंय की नाही? साफसुथरं अंगण आपलं. बुबू लोकं बघा बाहेर झोपलेत, काळू बाळू तिकडे आणि वाळू. आणि तुम्ही समोर बघा मस्त हिरवागार झालंय. चला आता बघा आपल्याला recipe शूट करायची आहे, तर इथे मी पिशवी घेतलेली आहे आणि recipe साठी जे जे साहित्य लागतात ते जर आपल्याला कमी पडले तर आपल्याला ते आणावे लागतात. जसं आता घरी कॉर्नफ्लॉवर नाही आहे आणि मैदा नाही आहे आणि बेकिंग पावडर नाही, बाकी सर्व जे साहित्य लागणार आहे recipe साठी ते आपल्या घरी आहेत. तर आपल्याला सर्व साहित्य आणायला जाऊया. बुबू येतेस? आणि तुम्हाला एक सांगायचं, जे काही साहित्य आपल्याला recipe बनवायला, जेवण बनवायला किंवा होमस्टेमध्ये लागतं, तर जे जवळपास दुकान आहे ज्यामध्ये हे सर्व साहित्य अवेलेबल होतात ते आपल्या एक किलोमीटर अंतरावर आहे. आता तुम्ही म्हणाल एक किलोमीटर जर माझ्यासाठी मला ते लांब वाटत नाही, कारण हेच जर आपण कंपेअर केलं आपल्या आजी आत्याच्या घरी तर त्यांना हेच साहित्य आणायला पाच किलोमीटर अंतर आहे त्यांचं, तर एक किलोमीटर तर काहीच नाही. चला आपण सामान घेऊन आलो. जाऊन येऊन अंतर सांगितलं ना मी तुम्हाला, दोन किलोमीटर होतं जाऊन येऊन. आणि इकडे मम्मी रेडी होते बघा. आज मम्मीला बोललो स्पेशल साडी नेस, कारण आज साडीवरती recipe होऊन जाऊ दे, साडीवरती recipe होऊन जाऊ दे बोललो.
स्पेशल डिश. हा हा.
तर मी आणलेलं आहे बघा सर्व साहित्य जे जे आपल्याला लागतं ते तुम्हाला दाखवतो बघा, recipe बनवायला आपल्याला लागणार आहे ते.
चला, जे जे साहित्य आणलं म्हणजे जे जे सामान आणलं ते तुम्हाला सर्व दाखवतो बघा. दूध काढून घेतलं की बाकी सर्व डायरेक्ट उपडी मारतो. एवढं सर्व सामान आणलेलं आहे. त्यामध्ये baking soda, baking powder, cornflour, गूळ, मैदा, एसेन्स आणि ब्रेड आणि दूध. हे संपूर्ण भिंतीवर आपण करणार ना?
इकडे इकडे ह्या बाजूला, ह्या बाजूला स्प्रे मारेल ना बरं.
आता हा काय करतोय?
कोण?
स्मोक.
नाही नाही, तयारी करू आधी नाही. तो तिथे हे झालं ना.
हा रूम झाला. ओके, आता आपण सिल्वर रूममध्ये बघा, पेस्टिसाइड स्प्रे चालू आहे आपलं. आणि हे आता आपण लाईट लावतो तुम्हाला तिकडे.
नाही नको.
नको लाईट? आतून बाहेरून सर्व करता ना?
होय होय.
बघा, हे आपलं वॉशरूममध्ये चालू आहे. दरवाजा पण मारता काय? बरोबर, दरवाजावरून येते नाही तर.
सगळं येतं त्याच्यात. मसाला
हां बरोबर. हवी तर लाईट लावतो म्हणजे तुम्हाला दिसेल.
लाईटची काय गरज नाही, दिसते.
हां, इकडे पण मारा, म्हणजे इथून आतमध्ये गेले नाही पाहिजे. आणि बघा जरा इकडे बघा, या कोपऱ्यात, हे बघा, हे कोपरा आहे बघा.
असं असं दिलका दिलका
हां इकडे, हां बरोबर.
ठीक आहे.
हा, या भिंतीवर मारला तरी चालेल. एका इकडे एक स्मोक ना. हे बघा, हे स्मोक करणार आहेत. हां, म्हणजे सर्व बंद करून घेत आहे.
येतो दर माचीस.
अशी माचीसची काडी त्याच्यात उभी ठेवली होती.
आता झाला.
आता दूर होत राहणार तो
हो.
रूमभर दूर होणार. आता बंद करूया ना. हा पूर्ण रूमभर दूर होणार ना आपला? ओके, आता लाईट्स ऑफ. हे बघा, दूर बघा कसं बाहेर येतोय. तर इथे बघा, आपल्या वरती सर्व पेस्टिसाईड करून झाल्यानंतर स्मोक केलेला आहे वरती. आता आम्ही खाली चाललो ट्विन रूममध्ये खाली. या चला, हे सर्व व्यवस्थित मारलेलं आहे सर्व.
पाणी लागेल जरा
इकडून लाईट बंद करूया आपण.
तिकडे मारायला.
येस, हे स्मोक करतोय ना?
नाही नाही, तिकडे बाथरूम आहे का उघडं?
हां, मग मग
ते थांब, आधी लावू नको जरा.
कॅनॉन स्मोक. आता हा दूर दोन्ही रूममध्ये जाईल. ओके,
हां.
तर बघा, मी किचनमध्ये आलो आणि अशा प्रकारे आपल्या golden room, silver room, twin one आणि ट्विन टू म्हणजे जे चार रूम आम्ही होमस्टेसाठी वापरतो त्याच्यामध्ये आम्ही पेस्टिसाइड केलेला आहे.
हां.
आता त्यांनी सांगितलं का आम्हाला पेस्टिसाइड केलं म्हणजे स्प्रे मारला मम्मी, दुधासारखं पाणीसारखं होतं ते, स्प्रे मारला सर्वीकडे, आतून बाहेरून सर्वीकडनं.
हां. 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 हां.
ह्याच्यात काही मच्छर, स्पायडर, पाळी किंवा दुसरं काही असे काही म्हणजे प्रकार आता होणार नाही.
हां. प्राणी येणार नाही.
हां, ह्याची गॅरंटी त्यांनी तीन महिन्याची दिलेली आहे.
हां.
ते मारल्यानंतर मग त्यांनी धुराचा स्मोक केला तिकडे आणि ते दरवाजे बंद ठेवायचे.
हां. हां.
आता ते हे चार रूम दोन दिवस बोलले उघडायचे नाही, दोन दिवस ते पूर्ण प्रॉपरली सर्वीकडे झालं पाहिजे.
बरोबर. हां.
त्यानंतर मग क्लीन करून तुम्ही यूज करू शकता. आणि बरोबर आपली बुकिंग चार दिवसानंतरची आहे.
बरोबर.
ओके, आजच्या डेटपासून. हा व्हिडिओ कधी येतो ते माहीत नाही, पण आजपासून तीन ते चार दिवसांनी या दोन दिवसानंतर क्लिनिंग होईल प्रॉपरली पूर्ण आणि तुम्हाला दिलं जाईल.
हां. होय.
हे आम्ही का केलं की आपले जे गेस्ट येतील त्यांना काही असं गैरसोय झाली नाही पाहिजे.
होय, पाली-बिली येतात ना आता पावसाची.
आत हां <clears throat> आता हा प्रश्न असतो, हे करायचं झालं. आता मी जरा थांबावा.
हं.
आपल्या एक रूमची साईज आहे वीस बाय दहा किंवा वीस बाय बाराचे रूम आहेत हे.
हां.
ओके, वीस बाय बाराचा एक रूम आहे. असे वीस बाय बारा, वीस बाय बारा, वीस बाय बारा, वीस बाय बारा एवढा स्क्वेअर फीट एरिया झाला.
हां.
आणि माझ्याकडनं त्यांनी पैसे घेतले आहे, जे मेन आहे तेच पाहिजे असतं ना, पैसे किती यूज झाले तर दोन हजार चारशे रुपये माझे घेतलेले आहेत चार रूमचे,
हां. होय. हां, दोन रूमचे. हां, म्हणजे ते वरचे डब्बल.
वरचे दोन रूम, खालचे दोन रूम, ट्विन रूम पण मारले, म्हणजे चारही रूमचे दोन हजार चारशे रुपये आपल्याकडनं घेतलेले आहे.
खालचे खालचे पण मारले? हां. हां.
हे झाला पेस्टिसाइडचा, हा झाला होमस्टेच्या मेंटेनन्सचा खर्च जो करणं भाग आहे, म्हणजे करणं गरजेचं आहे.
हां. हां. बरोबर.
ओके, आता आपण केलाय आणि ह्याचा इफेक्ट बघून आपण बरोबर तीन चार महिन्यांनी करूया परत.
हां.
आता हे काय करतेस तू?
मी तांदूळ भाजते. तांदूळ, गहू आणि डाळ आहे, मुगाची डाळ.
हे कशासाठी केलं जातं?
हे छोट्या मुलांना पिटीसाठी, खिमटी म्हणतो ना आपण, त्या खिमटीसाठी.
हां हां ओके.
हां, ते तांदूळ भाजताना आहे ना, आता समजा एक किलो तांदूळ घ्यायचे, अर्धा किलो गहू घ्यायचे, पाव किलो डाळ घ्यायची मुगाची.
हम्म.
असं तर मिश्रण चांगलं धुवायचं आणि दोन तीन दिवस पंख्याखाली सुकवायचे आणि असे भाजून घ्यायचे.
ओके.
त्याच्यात भाजताना दोन चमचे तूप टाकायचा, म्हणजे नंतर तूप टाकायला नको.
हम्म.
म्हणजे ही जी गोष्ट आपण बनवतोय ते लहान छोट हां ओके.
छोट्या मुलांना, दोन वर्षापर्यंत मुलं असतात ना, ती खातात त्यांच्यासाठी.
तर तुम्हाला समजदार को इशारा काफी है.
होय.
काय मम्मी, माझं बोलणं तुम्हाला समजलं असेल तर तुम्ही समजदार आहात.
होय.
चला इकडे आपल्या लहान मुलासाठी बनतंय.
हा.
लहान मुलांना मग काय काय भिरट हे काय करायचं मग?
भरडी भरडी मिक्सरला लावायचं, पीठ करायचं मिक्सरला लावून.
आणि त्या पिठाचं
पिठाची पण भरडी शि- शिजवायची.
हां
हा, पिठी सर्वांना माहिती आहे.
माहिती आहे ना, पण हे संपेल ना आता आपलं उद्यापासून?
माहिती आहे पिठी. हा, हे उद्या आपण दळणार, आज भाजणार, उद्या दळणार, मिक्सरला लावणार.
आणि हे किती दिवसाचं बनवतेस तू? हे इथे बनवलं आहे.
हे भरपूर दिवसाचं आहे, पंधरा दिवसाचं होईल जास्त.
ओके, तर आपल्या लहान बाबूला बाळाला आपण असं देऊ शकतो.
हा. असं देऊ शकतो.
ओके, तर I guess तुम्हाला काय समजवायचं तर मी समजवलेलं आहे recipe पण, आणि समजदार को इशारा काफी है, बरोबर आहे.
होय. हा. होय. बरोबर.
तर अशी सर्व प्रोसेस होते, आपापलं काम आपण करून घेतोय. आणि होमस्टेची बुकिंग तुम्ही करू शकता आणि येऊ शकता. सर्व तयारी आम्ही केलेली आहे, पाणी पण एकदम व्यवस्थित साफ बीफ करून, इव्हन बाहेर पण आजूबाजूला.
हा.
फक्त आता तुम्ही विचाराल मग तुम्ही ह्या किचनमध्ये आणि रूम्समध्ये का नाही केलं? इथे कसं आहे, भांडी आहेत, बरोबर?
आणि भांडी कशी आता मी साफ केलेली आताच लावली ना, म्हणजे परत काढायला, परत ते परत साफ करायला असं.
हां, मग आता हे काय करू? हां, म्हणून बाहेरून सर्व केलेलं आहे.
हा, बाहेरून सर्व केलेलं आहे.
ओके, बाहेरून सर्व कव्हर झालं. तर संध्याकाळ झाली म्हणून बाहेरून दाखवता आलं नाही, पण प्रॉपरली सर्व बाहेरून स्प्रे केलं होतं.
हा.
म्हणजे जेवढं त्यांच्या कॅनमध्ये पाणी होतं त्यांनी मारलंच.
मारलं.
इव्हन जिकडे जिकडे असे मच्छर फॉर्म होऊ शकतात पाठी, तिथे पण सर्व मारलं गेलं.
हा.
केळीच्या मुदात, माडांच्या ह्याच्यात, आणि बाहेर कुठे समजा पाणी साठलंय तर तिथे त्यांनी सर्व स्प्रे केलं.
होय काय? हा. हा.
तर अशी सर्व प्रोसेस आपली झालेली आहे, मेंटेनन्स वर्क झालेला आहे.
झालेली आहे. हा.
चला,
ही अशी आपली पिठी कोणाला नाही समजलं तर कमेंटमध्ये सांगा.
हम्म,
हम्म.
एवढं सर्व झालं ना.
होय.
आणि ह्याच्यात बदाम पण टाकलीत आपण,
हा, बदाम, खारीक, खारीकची पावडर टाकायची, बदाम टाकायची, थोडेसे काजू टाकायचे, म्हणजे टेस्टीला चांगलं लागतं, म्हणजे लहान मुलं खातात ना, पौष्टिक होतं म्हणून.
पौष्टिक होतं ते. कोणतरी बाबू रडतंय काय?
हा, रडते बाजूचा.
बाजूचा काय कुठच्या बाहेरचा?
<laughs> बाजूचा.
<laughs> काय काय गोष्टी ज्या आपण सांगू शकत नाही बघ, पण तुम्हाला कसे आतल्या गोष्टी समजल्या पाहिजे, बरोबर ना?
होय. होय. पण असं असं करायला लागतो छोट्या मुलांना.
हो. चला, आता मेंटेनन्स काम आहे ना, मेंटेनन्स काम इकडेच नाही, सर्वीकडे मेंटेनन्स काम असतो.
हम्म. होय.
तर हे बघा,
हा वेगळा आणला का पाय?
हां, आता थोडं जे आवाज इग्नोर करा कोणाचा तरी. आता इकडे हा मजबूत पाय बांधला, टोटल व्हाईट असतो ना तो जरा हलका असतो, तो असतो वीस वीस तीस रुपयाचा, हा डबल असतो.
हा. होय. हा. हा बसतो का?
हा हे मोठं होणार,
हा बसतो का? मोठा हो, अरे रे रे, हा मोठा होतो हा.
बघितलं? आता काय झालं, आमचा जे दुसरा पाईप होता ना तिकडचा, एवढी भांडी घासली गेली, एवढी भांडी, ते बघा तिकडे दाखवा पाठी बघ काजलला.
हा. हो, एवढी भांडी.
काय?
एवढी भांडी घासली गेलीत.
हा, एवढी भांडी भासली गेली की पाईपच.
भासली घासली.
पाईप फुटला.
पाईपने साथ सोडली.
हा, आता झाला मोठा.
बस.
पण आता हे डायरेक्ट आता इकडे लावून घुसवायचं नाही, त्याला एक टेक्निक असते.
हां. हां.
आता काय टेक्निक असते दाखवतो बघा तुम्हाला.
हां. हं.
पाणी आलेलं आहे जरासं बाहेर, जरासं पुसायला लागेल बघा.
हां.
हे काढलं मी त्याचं, जास्त जवळून दाखवत नाही तुम्हाला.
हां. होय.
आता हे टाकायचं ह्याच्या आतमध्ये, नाही तर ना हे काढून करायला पाहिजे. जाऊ दे, आता मी सर्व करतो. म्हणजे हे सर्व मेंटेनन्सचे कामं जे करायला लागतात. ओके, मी लावतो आता.
हां.
Bye bye.